<laughs> राम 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 राम. काय म्हणताय काय नाही, काय पेपर चाळत बसलोय सकाळी सकाळी. हा हा बोला. आबा बाबा, काय करावं काय नाही, राजकारण गेलं खड्ड्यात म्हणायची पाळी आली बघा आता. हा, फार अवघड झालंय आता राजकारणात. हो हो, पवाराच्या घरात महाभारत सुरू झाले. हो, पवाराच्या घरात महाभारत सुरू झाले. हो का, पेपर माझ्या समोर आहे, म्या कशाला खोटं बोलू. सख्या भावाकडून अहो श्रीनिवास पवारांनी आरोप केले. हो हो, अजित पवारांना लक्ष केलं. हो हो हो. हा, काय राजकारणाची पातळी पार ढासळून गेली. कोण लायक कोण नालायक काय काय. आता खरं म्हणजे कनी राजकारण टीव्ही बंद करा वाटायला. हा बर, काय म्हणतात अजून? होय की होय की. मला थांबा, थोडं फोन यायलाय मला, थांबा. अरे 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 अरे, बाळासाहेब ठाकरेचा फोन आहे. हा, आपली हॉटलाईन आहे. हो, बोला बाळासाहेब. हो, जय महाराष्ट्र साहेब. हो हो साहेब, हो साहेब, हो साहेब. हा साहेब, पाहिलं का साहेब तुम्ही? हो, टीव्हीत खरं बघितलं. हो, काय म्हणतात, उद्धव ठाकरेंनी हिंदू शब्द विसरला. अवघड झालं की मग. अहो मला सांगा बाळासाहेब, आज तुम्ही जर इथं असलो असतो तर काय मजाल होती कोणाची हिंदू शब्द विसरायची? अहो मला सांगा, तुमचं भाषण म्हणजे माझ्या तमाम हिंदू माता भगिनी बांधवांनो म्हणून तुमची सुरुवात. आणि काल काय, मेरे देश प्रेमियो. अरे अरे अरे, काय झालेलं आहे बाळासाहेब, राजकारण महाराष्ट्रातलं बरं झालं तुम्ही इथं नाहीत बघायला. अत्यंत अत्यंत अहो पेपर वाचा वाटणं, टीव्ही बघा वाटत. हो होय होय की होय की होय की.
अक्षी अक्षी म्या म्या तेच म्हणतो. अहो तुम्ही अलायन्स करा, तुम्ही पार्टीत जावा, तुम्ही गठबंधन करा, आघाडी करा, इंडिया करा, काय बी करा, पण आपला हिंदू बाद सोडायला नको. हो बाळासाहेब, मी तुमच्या विचाराशी एकदम सहमत. हो हो, तुम्हाला किती यातना झाल्या असं. बर, काय म्हणले गोपीनाथराव? अरे अरे, गोपीनाथरावला दुःख झालं. अरे अरे, बर बर, काय महाराष्ट्रातलं राजकारण फार गडूळ झाले. हो हो हो, पवारांच्या घरात महाभारत सुरू झालंय. हो, आत्ता तर कुठं श्रीनिवास पाटला पवाराच्या निमित्तानं शरद पवारांनी पहिला बॉम्बगोळा फोडलाय. हो, अजून लई आहेत. <laughs> मजा येणार आहे बाळासाहेब राजकारणात. हा होय होय, अहो कसं झालंय, जे पेरलंय तेच उगवणार ना. हो, बंडखोरीचं बी या महाराष्ट्रात कोणी पेरलं हे सगळ्या जगाला माहिती. होय की, होय की, होय की. काय झालंय भाजपचं म्हणजे कसं आहे, बीजेपी वॉशिंग मशीन आहे. हो, भ्रष्टाचार करा, ईडीची चौकशी लावली की लगेच पक्षात प्रवेश, दुसऱ्या दिवशी तिकीट की लगेच खासदार. हो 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 हो, अगदी सोपं राजकारण झालंय बघा. म्हणून म्हणून बाळासाहेब मला सारखं वाटतंय राजकारण गेलं तिच्या आईला खड्ड्यामध्ये. हा, सामान्य माणूस परेशान व्हायला लागला. हो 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 हो, बरोबर बरोबर बरोबर, होय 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 होय, हो हो, काय करणार काय करणार, हिऱ्याच्या पोटी गारगोटी जन्मल्यास असंच होणार बाळासाहेब. काय करणार, अवघड आहे परिस्थिती. अहो राजकारण कोणत्या थराला चाललं, अत्यंत वाईट परिस्थिती.
नाव श्रीधर दत्तात्रय सरदेसाई, मुक्काम साखरी, पोस्ट तिसंगी, तालुका गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर. जन्मदिनांक चोवीस दहा एकोणीसशे चौऱ्याऐंशी. जन्मनाव रूपदेव, रास तूळ, वर्ण गोरा गहुवर्ण, उंची पाच फूट सात इंच, जात कराडे ब्राह्मण, गोत्र कौशिक, शिक्षण बारावी, व्यवसाय शेती, काजू आंबा बाग, क्षेत्र सात एकर, बागायत. अपेक्षा अनुरूप मुलगी असावी. तरी गरजूंनी संपर्क करायचा आहे. मोबाईल क्रमांक ब्याऐंशी झिरो आठ चौदा पंचेचाळीस ब्याण्णव. चिरंजीव विकास रमेश चौधरी, जन्मतारीख अकरा पाच एकोणीसशे शहाण्णव, रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी. जन्मस्थळ उमरवाडा, सुरत. कुळ सोनवणे, कुळदेवी श्री बिजासनी माता. उंची पाच फूट दोन इंच, रंग सावळा, शिक्षण बारावी, नोकरी C N G pump manager, पगार एकवीस हजार मासिक. वडिलांचे नाव श्री रमेश भिकाभाई चौधरी, अमळगाव, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम सुरत. तर आपल्याला या स्थळासाठी संपर्क करायचा आहे नव्याण्णव एकवीस बासष्ट अठ्ठ्याहत्तर पंधरा या मोबाईल क्रमांकावर. चला, आपले नाव नोंदवा आणि स्थळ मिळवा. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.